मित्रांनो नमस्कार, आज आहे अठरा जुलै आणि आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, सर्वात आधी आपण बघूया हवामानाचा म्हणजेच हवामानाची स्थिती काय आहे. तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकत असाल, बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी निर्माण होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि या तीव्र कमी दाब क्षेत्राचा जो परिणाम आहे हा राज्यावरती मान्सूनवरती आपल्याला येत्या काळामध्ये सुद्धा बघायला मिळू शकतो. बऱ्याचशा जिल्ह्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा जो पुरवठा आहे हा या कमी दाब क्षेत्राकडे ओढला जाऊ शकतो आणि याच्याच कारणामुळे या ठिकाणी राज्यामधील पावसाचा जोर येत्या काळामध्ये कमी होताना देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तशी अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दे-, देतच राहू. परंतु आता जर आपल्या राज्यातील जर हवामानाचा आढावा बघायचं झालं तर राज्यामध्ये बहुतांश भागात आज देखील दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज राहणार आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नंदुरबार, साक्री, नवापूर, वायरा, औवा, धाडगाव, नंदुरबार या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर धुळे, शिरपूर, सेंधवा, जळगाव, पाचोरा या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, कन्नड आहे, सिल्लोड आहे, जालना, लोणार, चिखली, बुलढाणा सोबतच खामगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. खास करून संध्याकाळनंतर पावसाचा जोर या परिसरामध्ये वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच जो जालन्याचा आसपासचा परिसर आहे, त्यानंतर पैठण आहे, सोबतच पैठण आहे, त्यानंतर जालन्याचा दक्षिणेकडचा परिसर, त्यानंतर माजलगाव आहे, बीड आहे, जामखेड, सोबतच करमाळा, इंदापूर, बारामती आणि दौंड या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. तर मध्य महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा जर दक्षिणेकडचा परिसर बघायचं झालं तर यामध्ये सैलू आहे, माजलगाव आहे, परभणी आहे, नांदेड वाघला, सोबतच देगलूर, अहमदपूर, परळी या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आता लगेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज राहील. खास करून अहमदपूर, परळी, देगलूर, उदगीर, लातूर या दरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे बसव कल्याण, बिदार या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर, तुळजापूर, पेठ सोबतच पंढरपूर, इंदापूर, बार्शी, कैज या परि या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर इंदी, वैजापूर, जामखांडी, जत सोबतच रायबाग आहे, सांगली आहे, गोकाक आहे या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो विदर्भात जर बघायचं झालं तर विदर्भामध्ये हिंगोली आहे, त्यानंतर लोणार आहे, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, वाशिम या दरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळेल. तर उत्तरेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच कारंजा, अकोला, अकोट सोबतच खामगाव आहे, अचलपूर आहे, अमरावती, आर्वी, यवतमाळ या दरम्यान आपल्याला हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर काही ठिकाणी वाढलेला बघायला मिळू शकतो, खास करून कोंढाली, संसार, वरुड या दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर नागपूर, वर्धा, उमरेड, ताडोबा, भंडारा, घोटी, वारशिवनी, गोंदिया, देसाईगंज हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. तर दक्षिणेकडे अंबागड चौकी, कापसी या दरम्यान आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. तर गडचिरोली, अहेरी, भामरागड, त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा, ताडोबा हा जेवढा पण दक्षिण विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर पांढरकवडा, चंद्रपूरच्या पूर्वेकडच्या परिसरामध्ये, पश्चिमेकडच्या परिसरामध्ये काही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज सुद्धा राहू शकतो. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं तर सर्वदूर आपल्याला असा जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बहुतेक ठिकाणी बघायला मिळत आहे. यामध्ये सर्वात आधी जो नाशिकचा आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच इगतपुरी आहे, वाडा आहे, पालघर आहे, डहाणू, सिल्वासा, वळसद, औवा, त्यानंतर कल्याण व डोंबिवली, नाशिकचा पश्चिमेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हा पावसाचा आहे. त्यानंतर दक्षिणेकडे या ठिकाणी कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. तर कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. तर दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, त्यानंतर रत्नागिरी आहे, रायगड, त्यानंतर सातारा आहे, कोल्हापूर आहे, राजापूर आहे, सावंतवाडी आणि गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच निपणी आहे, बेलगाव आहे, गोकाक, रायबाग, जामखांडी, जत, सांगली, कोडोली, विटा, कराड, सातारा आणि वडूज या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यामधील बहुतेक जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. अगदी थोड्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक अठरा जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.